मौन_संवाद भाज्यांशी, गर्वहरण आवडत्या भाज्यांचे, भाज्यांची मैत्री भोगी. मौन संवाद करायला मला नेहमीच आवडतं. आज मौन म्हणजे न बोलणे आणि संवाद म्हणजे बोलणे. तर हा मौन संवाद काय, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर त्याचं उत्तर असं आहे, काही न बोलता संवाद साधणे म्हणजे मौन संवाद. आता तो कसा साधायचा? तर मौनात राहून आपल्याच मनाने कल्पना करून एखाद्या वस्तूशी ती आपल्याशी बोलते आहे असे समजून स्वतःशी संवाद साधायचा. ही गोष्ट मला जितकी मजेदार वाटते तितकी सजीव व जिव्हाळ्याची वाटते, कारण हा असा मौन संवाद केल्याने त्या अबोल गोष्टींचेही अंतरंग यातून आपल्याला कळत असतात. घरात नेहमीच ठराविक भाज्यांची रेलचेल असते, कारण कुटुंबातील प्रत्येक सदस्याची आवडती भाजी आवर्जून आणली जाते. घरातील प्रत्येक सदस्याची आवडीची आणि स्पेशल जागा त्या त्या आवडत्या भाज्यांना असतेच. आज मात्र स्वयंपाकघरातील चित्र वेगळं होतं. सर्वच भाज्या माझ्या पिशवीतून बुट्टीत आनंदाने विसावल्या होत्या. थोड्या वेळाचा विसावा घेते न घेते तोवर भाज्यांची वळवळ चालू होती. थोडी थोडी कुजबूज ही सुरू झाली. मी कानोसा घेत काय प्रकार आहे हा म्हणत हॉलमधील कोचवरूनच तिरपी नजर टाकली. तर काय, सर्व आवडत्या भाज्या नावडत्या भाज्यांना एव्हाना डिवचू लागल्या होत्या. एकमेकांवर कोपरखळी मारून वर येऊ पाहत होत्या. ए चल उतर खाली, ही माझीच जागा. कुठून आलीस आज इथं? मला जरा ऐसपैस बसू दे की. वाटाणा, बटाटा, मेथी दादांची दादागिरी चालू होती. कांद्याची पात तर मिशा पिळीत लसण्यावर हल्ला चढवला होता आणि रागारागाने ओरडत होता, चल हो बाजूला, आला मोठा शहाणा, तुझं इथं काय रे काम, उगा कडमडू नको मधी मधी. वांगी राजाने दवंडीच पेटवली होती. येऊन येऊन येणार कोण, माझ्याशिवाय हायच कोण, अशा फुशारक्या मारत त्याने सर्वांनाच दम दिला. कधी नव्हे ते यायचं आणि सिंहासनावर बसायचं. शोभतं का लेकांनो तुम्हाला? आधी राजा मग प्रजा, कसं गपगुमान बसायचं असं. काकडे बुवा पण काही कमी नव्हते. बिचाऱ्या बिटाला ढकलत ढकलत काठावर आणलं होतं. आवाज न करता अंग आवळून गप्प बसलं होतं. पावट्याचं तर विचारूच नका. मला वाटलं होतं पोटात गेल्यानंतर याच्या फटाकड्या उडतात, पण हे बाहेरही काही कमी नाही. त्याची तडतड चालूच होती आणि वर माझ्याशिवाय कोणा चैन नाही पडणार असे उड्या मारत सांगत होता. घेवडा, मुळा, अन्य नावडत्या भाज्या आपल्या गुपचूप शांत सहन करत बसल्या होत्या. का तर कधी नव्हे ते आज ताईंनी आपल्याला घरी आणलं होतं.
त्यातच त्या धन्य पावल्या होत्या. हा सगळा खेळ आता हाताबाहेर जाणार हे ओळखून मी उठून स्वयंपाकघरात आले. पहिल्या हाताने लसणाच्या पातीला उचललं. आज ती फारच महाग होती आणि मिळणंही मुश्किल, म्हणून तिला आधी जपून ठेवायचं होतं. कांद्याने हे पाहिलं तसा तो नामोहरम झाला. चाकवत शिवाय भाजीला एकसंधपणा यायचा नाही असं पुटपुटत मी चाकवत निवडून भांड्यात घेतला. तशी मेथी माझ्या प्रीतीची असं माझ्या तोंडून रोज ऐकणारी मेथी आज शांत झाली. गाजराने गोडी वाढणार, बीट आरोग्याची काळजी घेणार असं प्रत्येक भाजीचं महत्त्व सांगत मी त्या सर्व आवडत्या नावडत्या भाज्यांना एकत्र केलं. प्रत्येकाचे गुणगान गात एकत्र करून सर्व गुण संपन्न चवीची भाजी भोगी मी आज करत आहे. आनंदाने एकत्र नांदा ग. प्रत्येकाची सर दुसऱ्याला यायची नाही आणि साऱ्या एकत्र आल्याशिवाय भोगीला मजा नाही. हे ऐकून अहंकार, क्रोध, ईर्षा, स्पर्धा, दुश्वास हे सर्व हवेत विरून गेलं. आजपासून आपण मिळून साऱ्या जणी राहू, नवे विश्व आनंदी पाहू असे म्हणत प्रत्येकाने एकमेकांचा हात धरून आपले गुण मनापासून भाजीत उतरविले. उद्या संक्रांत, तुमचा सर्वांचा स्नेह असाच वाढावा. प्रत्येकाच्या घरी तुम्ही गुण्यागोविंदाने एकत्र नांदाल तर आणि तरच प्रत्येक कुटुंब दीर्घायुष्यी होईल ग, असं म्हणत सर्वांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि नांदा सौख्य भरे असा आशीर्वाद आणि शुभेच्छा देत थोडासा तीळ आणि थोडासा गूळ त्या भाज्यांना देत ताईंनी त्यांच्याशी केलेला मौन संवाद समाप्त केला. संगीता शहा, इस्लामपूर.